श्री पवन ग्रुप अध्यक्ष श्याम कानडे, राम कानडे व सर्व पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी श्री पवन ग्रुपचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आज भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळेस आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश करण्यात आला. यावेळी श्याम कानडे, राम कानडे, गोरख पाटील, पैलवान लहामगे, सरोदे, भटू पाटील आदी सर्व मल्ल पैलवानांनी, पवन ग्रुपचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने या भाजप पक्षात प्रवेश केला असून येत्या काळात देखील उत्साहाने या ठिकाणी भाजप पक्षाचे काम करू असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल, श्याम कानडे, राम कानडे, गोरख पाटील, पैलवान लहामगे, सरोदे, भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गवडी, जयश्रीताई अहिरराव, गजेंद्र सेठ अंपडकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री पवन ग्रुप पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्ष प्रवेश सोहळा पार पडला.
पवन पुत्र हनुमान की.
जे जिल्ह्याचे सचिव माझे मोठे बंधू ओम भैया खंडेलवाल, ओबीसी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आणि नगरसेवक दिनेश भाऊ बागुल, मंडळाचे अध्यक्ष पंकज भाऊ धात्रक, आमचे आणि देवपूर आमचे नगरसेवक नंदूभाऊ सोनार, कमलाकर काका आणि प्रवेश घेतला ते आमचे लामगे काका, मुरलीधर पहलवान लोकरे, त्यांचे माझ्या वडिलांपासूनचे त्यांचे संबंध आहेत. आम्ही ऊस गल्लीत राहायचो आणि ते तिथंच राहायचे. त्याचप्रमाणे गोरखप्पा माझे मित्र, मोहन काका प्रजापत आणि ज्यांच्या अथक प्रयत्नाने रामभाऊ कानडे आणि श्यामभाऊ कानडे या सर्व मंडळींनी प्रवेश केला, आपण सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केला, त्याबद्दल मी भारतीय जनता परिवारात आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. कोर्टाने साध्वी ऋतुंबरा आणि त्यांचे सर्व जे 6 आरोपी त्याच्यात केलेले होते सर्वांची निर्दोष मुक्तता त्या ठिकाणी केली.
मुक्तता झाल्यानंतर लगेच स्टेटमेंट बाहेर यायला लागले त्यांच्या लोकांकडनं, का काही रिटायर पोलीसचे अधिकारी त्यांनी स्टेटमेंट दिलं का भगवा आतंकवाद फैलवण्यासाठी मोहन भागवत पासून, मोदी साहेबांपासून तर योगीजीपर्यंत यांच्यावर आरोप निश्चित करण्यासाठी काँग्रेसने कसा दबाव केला आणि भगव्याला आतंकवादी डिक्लेअर करा याच्यासाठी त्यांनी किती खटाटोप केली. जे मुख्य दोन आरोपी होते असं म्हटलं जातं, त्यांना आजपर्यंत ते सापडलेले नाही. ते यमसदनी गेले का कुठं गेले हे आजपर्यंत कोणाला माहिती नाही. परंतु भगव्याला आतंकवादी घोषित करण्यासाठी या काँग्रेसने किती जीवाचा आटापाटा केला हे सर्व आता समोर आलेलं आहे. आजपर्यंत आपण सर्व दहशतवादी हल्ले बघितले, पुण्यातलं असेल, मुंबईचं असेल, दिल्लीतलं असेल, प्रत्येक ठिकाणचं असेल, परंतु कधीच आपल्याकडनं उत्तर दिलं गेलं नाही, कधीच त्यांना धडा शिकवला गेला नाही. फक्त चर्चेच्या माध्यमातून आपण हे प्रश्न सोडवू असं काँग्रेसचे पंतप्रधान त्या काळातले सर्व सांगायचे. परंतु आता जोही दहशतवादी हल्ला झाला 2014 पासून आजपर्यंत काश्मीर भाग सोडला तर भारतातल्या कुठल्याच कोण्यामध्ये आजपर्यंत तरी दहशतवादी हल्ला झाला नाही. जेही हल्ले झाले ते काश्मीरमध्येच झाले आणि झाले तर त्याच्यानंतर त्या तिघ हल्ल्यांचं उत्तर देण्याचा सामर्थ्य हा फक्त आणि फक्त भगवाधारी नरेंद्र मोदींच्या मनगटातच होते. मग कोणी पाठवले होते, हे कुठून आले? तर प्रत्येक गोष्टीत एका विशिष्ट समुदायाचं पक्ष घ्यायचं हे फक्त आणि फक्त मतदानासाठी, त्यांचं मतदान त्यांना हवं आहे म्हणून, कारण की त्यांना माहिती आहे आता हिंदू एकजूट झालेला आहे, हिंदू फुटणार नाही. परंतु अशा मानसिकतेने आपण या देशाला किती मागं लोटतोय. आज जगात रोज टीव्हीवर तुम्ही बघत असाल, उठला सुटला ट्रम्प आपल्या देशाविषयी बोलत असतो. जर आपली परिस्थिती कोणत्याही व्यक्तीविषयी जेव्हा बोललं जातं तेव्हा तो मोठा होत असतो.
जो लहान राहतो त्याच्याविषयी कोणाला वेळ नाही बोलायला, परंतु जो व्यक्ती मोठा होत असतो त्याच्याविषयी लोक बोलत असतात. आपला देश प्रगतीपथावर चालला आहे आणि हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी, देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. या महाराष्ट्राची प्रगती आपण बघत असाल, धुळ्याचं 6 महिन्यातच तुम्हाला धुळ्यात फरक दिसायला लागला का नाही? रस्ते मोकळे झाले का नाही? इतके वर्ष का नाही झाले? आता रस्ते मोकळे झाले, त्याच्यावरही राजकारण सुरू झालं. सिग्नल चालू झाले का नाही? थोडा त्रास होतो, परंतु या शहराला शिस्तही कुठेतरी लागली पाहिजे, त्याच्यावरही राजकारण सुरू झालं. कुठलंही चांगलं काम करायचा प्रयत्न केला का राजकारणाला आपल्या या शहरात सुरुवात होते. मनोर थिएटरजवळ आपण छत्रपतींचं एवढं मोठं स्मारक त्या ठिकाणी बांधतो. अतिशय सुंदर असं स्मारक तुम्ही बघत असाल, येता जाताना तिथं काम चालू आहे. त्याच्या विरोधात सुद्धा ते स्मारक कसं होऊ नये याच्यासाठी खोटी केस कोर्टात टाकण्यात आली आणि त्या स्मारकाला कसं स्टे मिळेल याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु देवाच्या इथं अंधेर आहे, देर आहे, परंतु अंधेर नाही. तसंच कोर्टाने त्यांची याचिका फेटाळून टाकली आणि परत आपण कामाला सुरुवात केली. टावर बगीचा अतिशय सुंदर आपण बनवत होतो. माहिती नाही कोणाच्या पोटात दुखलं का दुखलं. 2.5 वर्ष जेव्हा आपली सत्ता नव्हती त्यावेळेला त्या टावर गार्डनला स्टे घेऊन आले. नाही तर आत्ता ते टावर गार्डन लोकांसाठी खुलं झालं असतं. मग परत त्यांच्या पापाला कंटाळून वरच्याने परत आपली सत्ता आणली आणि आता टावर गार्डनचं काम जाऊन बघा किती जोरात सुरू झालं. रोड काही वर्षापासून तुम्ही बघत असाल, 2 वर्षानंतर त्या रस्त्याची डागडुगी किंवा त्याच्यावर रस्ता करावा लागत होता, परंतु आता कॉन्क्रीट रस्ता चालू झालेला आहे. 5वी गल्ली झाली, 7वी गल्ली झाली, 6वी गल्लीचं काम चालू आहे. गांधी पुतळ्यापासून तर नेहरू पुतळ्यापर्यंतचं काम चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आपण कामाला सुरुवात केली. या शहर इतकं मोठं शहर आहे का याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, परंतु त्याच्यासोबत आपल्या सर्वांची साथ ही फार मोलाची आणि गरजेची आहे. जोपर्यंत आपण सर्वजण साथ देणार नाही तोपर्यंत या शहराचा चेहरा बदलणं मुश्किल होऊन जाणार आहे. कारण की मागचे 5 वर्ष आपले असेच गेले. एक साधा विकासाचा चांगला काम मला या 5 वर्षात दाखवा, एकही काम नाही झालं. आजपर्यंत आपण कायम ऐकत आलो सफारी गार्डन, सफारी गार्डन.
कधीच झालं नाही. अंगावर सफारी आहे पण गार्डन गायब आहे. परंतु काळजी नाही, त्या ठिकाणी आपण रामसृष्टी उभारणार. त्याचा प्रपोजल सुद्धा आपण पुढे केलेला आहे. अतिशय सुंदर अशी रामसृष्टी आपण उभारत आहोत. जर प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद राहिला तर या महिन्याच्या अखेरपर्यंत फॉरेस्ट करणं आपण 2000 एकर जागा MIDC साठी घेण्यामध्ये यशस्वी होऊ. फार जोरात प्रयत्न चालू आहेत. नुकतंच मुंबईमध्ये जे उबाठावाले, काँग्रेसवाले आपल्यावर वारंवार आरोप लावतात का महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पळाले, परंतु त्यांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे उद्योग तर काही गुजरातमध्ये गेले नाही, पण गुजरातचा उद्योग 4000 कोटीचा मी माझ्या या धुळे शहरात घेऊन आलो. सोलारचा एक मोठा प्रोजेक्ट आपण या शहरात लवकरच उभारणार आहोत. त्याच्यासाठी त्यांना जी जागा लागणार आहे त्या जागेसाठी आजच 2-3 जणांना मी जागा बघण्यासाठी पाठवलेला आहे. त्यांना जागाही आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ आणि एक मोठं 4000 कोटीचं उद्योग जर या शहरात आलं तर तुम्ही विचार करा या शहराची प्रगती कोणत्या दिशेने जाणार आहे. या शहराच्या जागांचे रेट वाढतील, रिक्षावाल्यांना रोजगार उपलब्ध होईल, हॉटेलिंगचा व्यवसाय वाढेल, सर्व छोट्यापासून मोठ्या लोकांपर्यंत सर्वांना या उद्योगाचा मोठा फायदा होणार आहे. त्यांना दुनियाचे घरं लागतील, ज्यांच्याकडे 2-2 3-3 घरं आहेत त्यांचे घरं भाड्याने दिले जातील. प्रत्येकाला याच्या मागचा थोडा ना थोडा फायदा होणार आहे. तर असे उद्योग आपण या शहरात आणतोय. तर उद्योग आणत असताना भरपूर असे विरोधक आहेत का ते मोठे मोठे उद्योग सुद्धा करतील, ते उद्योग नाही यायला पाहिजे म्हणून. तर त्यांचे उद्योग सुद्धा आपल्याला सर्वांना मिळून आणून पाडायचे. परंतु या शहराचा विकास आपल्याला नक्कीच करायचा आहे. फक्त त्याच्यासाठी तुमची सर्वांची मदत आणि साथ हवी आहे. आणि आज आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. येणारा काळ परत महापालिका इलेक्शनचा काळ आहे. आपण भारतीय जनता पार्टीचे चांगले उमेदवार प्रत्येक प्रभागात देणार आहोत. प्रत्येकाची इच्छा असते का मला उभं राहायचंय, मला तिकीट मिळायला पाहिजे, मी निवडून आलो पाहिजे. परंतु 24,000 मतदारांचा एक प्रभाग असणार आहे, कमीत कमी 24,000.
आपण नक्कीच सक्षम आहोत, परंतु याचाही विचार केला पाहिजे का 24,000 मतदारांचा जो प्रभाग असतो त्या प्रभागामध्ये काय करावं लागतं, कसं इलेक्शन लढावं लागतं, किती मेहनत लागते, प्रत्येक एरियामध्ये आपले कॉन्टॅक्ट लागतात. तर इलेक्शन लढणं फार जिकरीचं असतं, सर्वच गोष्टी त्याच्यात मोठ्या प्रमाणावर लागतात. तर आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहा, खंबीरपणे उभे राहा. आणि आता तर आपण अधिकृत सर्वजण भारतीय जनता पार्टीचे परिवारातले सदस्यच झाला, तर मला अपेक्षा आहे की येणारा काळ हा आपल्या सर्वांच्या या धुळे शहराच्या, धुळे शहरातील प्रत्येक नागरिकाच्या विकासाचा काळ असणार आहे. येणारे 6.5 वर्ष उरलेले हे रोज आपण काही ना काही चांगलं काम करायचा प्रयत्न करतोय. आज 2 वाजता दुपारी केंद्रीय महाविद्यालय या ठिकाणी आपण ऑक्सिजन पार्क उभारण्यासाठी जवळपास 7,000 झाडं आज आपण त्या ठिकाणी लावणार आहोत, वृक्षारोपण आपण करणार आहोत आणि अतिशय सुंदर असा तो परिसर आपण बनवतोय, जेणेकरून आपल्या सर्वांना, धुळेकरांना, त्या भागातील देवपूर भागातील लोकांना त्या ठिकाणी त्याचा आनंद आणि एक ऑक्सिजन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. कोविड काळात आपण सर्वांनी बघितलं असेल का ऑक्सिजनसाठी किती मारामाऱ्या व्हायच्या, एक सिलेंडर मिळायचा नाही. म्हणून नॅचरल ऑक्सिजन हा फक्त झाडांच्या माध्यमातूनच आपल्याला मिळू शकतो. आपला रोजच्या जीवनात धावपळ, रोजच्या जीवनात आपली लोकसंख्या वाढत चालली आहे, परंतु झाडं कमी आहे, घरं वाढत चालले, झाडांची कत्तल होते. म्हणून आपलं सर्वांचं कर्तव्य आहे का आपण झाडं लावले पाहिजे. तर मी आज तुम्हाला सर्वांना 2 वाजता त्या ठिकाणी आमंत्रित करतो. तुमच्या सर्वांच्या हाताने एक झाड त्या ठिकाणी तुमच्या नावाचं आपण लावणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला काहीच नाही करायचं, फक्त तुमच्या हाताने झाड ठेवायचं आहे. एवढं विनंती करतो आणि पुनश्च सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये या परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. जय श्रीराम.